हॅलो, नमस्ते. Radha's Rasoi Gharमध्ये परत एकदा तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत बटाट्यांच्या काचऱ्याची भाजी. सोपी करायला अतिशय सोपी आहे आणि खायला अप्रतिम लागणारी ही भाजी. पाहूया मग ती कशी करायची ते. बटाट्याच्या काचऱ्याची भाजी आपली तयार आहे. नवीन शिकणाऱ्यांनी नक्की करा, सगळ्यांना आवडणारी ही भाजी मस्त लागते एकदम. मोठे बटाटे घेतलेले आहेत. या तीनमध्ये 2 लोकांची भाजी आरामात होते. आता आपण साल काढून घ्यायचं आहे. साल काढून झालेले आहेत. आता आपण त्याचे पातळ काप करायचे आहेत. बटाटा आधी मध्ये कापून घ्यायचा, परत परत एकदा मध्ये त्याच्या कापून घ्यायचा आणि होईल तेवढं शक्य पातळ काप करायचे. आता आपले सगळे बटाटे चिरून झालेले आहेत. आता काय होतं, या बटाट्यामध्ये स्टार्च असतो, तर तो घालवण्यासाठी आपण पाण्यामध्ये याला टाकून द्यायचं आहे. आता आपण मिरची कापून घेऊया. आपली पूर्वतयारी झाली, आता आपण भाजी करायला घेऊया. तेल टाकूया. जरा थोडंसं जास्ती तेल लागतं, कारण खरपूस भाजी आपल्याला छान लागते ही. मोठे 2 चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यानंतर आपण फोडणी करून घ्यायची आहे. भाजी सगळ्यांना आवडते, लहान मुलांना तर खूप आवडते. थोडं फ्राईज सारखी भाजी लागते आणि जर घरी आपल्याला काही भाजी अवेलेबल नसेल तेव्हा ही भाजी केली तर मस्त लागते, वेळ पण कमी लागतो. आता आपलं तेल तापून झालेलं आहे. मोहरी टाकते सुरुवातीला, थोडीशी मोहरी टाकायची आणि त्यानंतर थोडेसे जिरे पण टाकायचे. जिरे मोहरीची फोडणी झाल्यानंतर आता त्यानंतर आपण हिरवी मिरची टाकूया. ही भाजी जेवढी सिंपल ठेवता येईल तेवढी करायची, फार मसाले वगैरे तर यामध्ये नसतातच, पण अशीच छान लागते. आता मिरची होते, आता कढीपत्ता टाकूया. कढीपत्त्यानंतर आलं घालायचं, साधारण अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. आता हे सगळं छानपैकी परतून घ्यायचं आपल्याला. साधारण पाव चमचा हळद घालूया आणि अर्धा चमचा धने जिरे पूड आणि थोडंसं चिमूटभर हिंग घालायचं आहे. परत एकदा त्याला छान परतून घ्यायचं आहे. आता हे झाल्यानंतर पाणी निथळून घ्यायचं आणि बटाटे यामध्ये टाकायचे. लक्षात घ्या, पाणी पूर्ण निथळून गेलं पाहिजे, नाहीतर मग ती भाजी खरपूस नाही होणार.
आता आपण ही भाजी परतून घ्यायची. आता आपण मीठ टाकून घेऊया आणि त्याला झाकून ठेवायचे आहे. एकदम मीडियम गॅसवर किंवा त्याच्यापेक्षा पण कमी गॅसवर आपण ही भाजी शिजवायला ठेवायची आहे. मोठा गॅस ठेवू नका, नाहीतर बटाटा करपून जाईल. पाहूया, साधारण 5 मिनिट झालेले आहेत. हे पहा, छान वाफ येते. आता त्या भाजीला छान परतून घ्यायचं आहे. जवळपास भाजी शिजलेली आहे, तरीसुद्धा आपण 2 मिनिटासाठी ठेवूया, परतून घेऊया छान, म्हणजे खरपूस होईल. हे पहा, आपण दाबून पाहूया बटाटा शिजलाय का ते. हे पहा, शिजलेला आहे. तुकडा पडला की समजायचं शिजलाय. आता थोडंसं आपण लिंबू पिळूया, जरा थोडीशी छान आंबूसर चव येते. खूप खूप लिंबू पिळायचं नाही. आणि आता आपण लिंबू घेतलेलंच आहे, त्याबरोबर थोडंसं चव बॅलन्स होण्यासाठी किंचित साखर घालायची. की हे ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी चालते, पण कुठल्या कुठल्या घरामध्ये थोडीशी साखर टाकतात म्हणून मी तुम्हाला हे दाखवते की छान चव येण्यासाठी. आता भाजी जवळजवळ झाली आहे, परत एकदा पाहूया आपण. भाजीचा आता मी गॅस बंद करते आणि खाली भाजी काढून घेते. भाजी आपली तयार आहे. करायला खूप सोपी आहे, चवीला उत्तम लागते एकदम. ही भाजी कोणाला आवडत नाही असं होतच नाही, सगळ्यांना भाजी आवडते ही. त्याच्या काचऱ्याची भाजी आपली तयार आहे. नवीन शिकणाऱ्यांनी नक्की करा, सगळ्यांना आवडणारी ही भाजी मस्त लागते एकदम.
व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. असेच छान छान रेसिपीज पाहत राहा Radha's Rasoi Ghar यामध्ये.